मीर्झेच्या तहसीलदार यांच्या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी समस्त आंबेडकरी समाज संघटनेकडून करण्यात आली आहे यांच्या संपूर्ण कारभाराची येत्या आठ दिवसात चौकशी करावी अन्यथा चौदा फेब्रुवारी रोजी पुण्यातल्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील डॉक्टर कुमार कांबळे यांनी दिला आहे हा बोला आज माननीय जिल्हाधिकारी सो यांना समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं निवेदन निवेदन दिलेलं आहे निवेदनामध्ये आपण प्रमुख मागणी अशी केलेली आहे की मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांनी मिरजेचा कार्यभार तहसीलदार पदाचा जेव्हापासून घेतलेला आहे तेव्हापासून आज अखेर त्यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमधील तरतुदींचं पालन न करता जेवढे बिनशेती आदेश पारित केलेले आहेत त्या सर्व बिनशेती आदेशांच्या आणि मूळ प्रकरणांच्या फायलींची तपासणी करण्याची मागणी आपण आज केलेली आहे दुसरी मागणी आपण असं केलेली आहे की कलम एकशे पंचावन्ननुसार जेवढी प्रकरणं मंजूर केले आहेत त्या प्रकरणांची चौकशीसुद्धा तात्काळ करण्यात यावी तिसरा मुद्दा आपला असा आहे की रिग्रँड प्रकरणं जेवढी या मोरे मॅडमनी मंजूर केले आहेत त्यासुद्धा प्रकरणांची चौकशी तात्काळ होणं गरजेचं आहे तसेच आपण दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे की गौण खनिज उत्खननाचा आणि ह्या गौण खनिज उत्खननामुळं जी रॉयल्टी बुडवली जाती रॉयल्टी चुकवली जाते आणि त्यामुळं महाराष्ट्र शासनाचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे ते या अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांच्या कार्यकाळात झालेलं आहे त्यामुळं अपर्णा मोरे धुमाळ धुमाळ मॅडम यांच्या या कार्यकाळामध्ये दोन खनिज उत्खनन झालेलं आहे माती बोरूम असेल त्याची चौ ई टी एस माध्यमातून चौकशी करण्यात यावी ही एक मागणी आपण करतो आहे आणि त्यानंतर शेवटची मागणी जी आपली आहे कोल्हापूर जिल्ह्यातून अर्जुनवाड शिरोळ या ठिकाणी जो वाळू उपसा सुरू आहे त्या वाळू उपसा मिरज हद्दीत घुसून हे लोक बोटीनं काढत आहेत तीसुद्धा धुमाळा मॅडम ह्या शिरोळमध्ये आधी होत्या त्या मग सांगली मिरजेमध्ये चार्ज घेतल्यानंतर त्यांचे लागेमध्ये आहेत का ह्याची सखोल चौकशी चौक होण्यासाठी आपण आज निवेदन दिले आहे त्यामध्ये आपण मागणी अशी केलेली आहे की जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची समिती गठीत करून आपण तात्काळ त्यांची चौकशी करावी आणि ही चौकशी येणाऱ्या सात ते आठ दिवसामध्ये दि करावी अन्यथा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मान्य विभाग विभागीय आयुक्त कार्यालय पुणे यांच्या कार्यालयासमोर आपण तीव्र आंदोलन करणार आहोत असा इशारा देतो थांबतो जय भीम जय भारत